शिवसेनेचा चालता बोलता इतिहास मुखोद्गत असलेले आणि अनुभवलेले अनुभव संपन्न पत्रकार पंढरीनाथ सावंत यांचं आज निधन झाले. ब्याण्णव वर्षाच्या होते ते. शिवसेनेच्या चारही पिढ्या जवळून बघितलेले, म्हणजे प्रबोधनकार असतील, वंदनीय शिवसेना प्रमुख उद्धवजी, आदित्यजी यांना सगळ्यांना पाहिलेलं, बोललेले. त्यांची लेखणी मात्र सतत चालू राहिली. अस्वस्थ असत, लेखणी लिहित राहायचं काही. आणि अनेक छोट्या पुस्तिका, पुस्तकं त्यांनी लिहिली. तो काळ जेव्हा मार्मिकला सुद्धा छापताना खूप त्रास होता, त्या काळात ते मार्मिकचे कार्यकारी संपादक म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेले आहे पंढरीनाथ सावंतांनी. आणि असे धडाडीचे, खास करून मुंबईकर, मुंबईवर प्रचंड निष्ठा प्रेम असलेले, गिरणगावावर प्रेम असलेले, गिरणगावातील मराठी माणसांवर प्रेम असलेले, श्रद्धा असलेले, मराठी भाषा, संस्कृती, परंपरा असे हे पत्रकार ज्यांना अलीकडेच महाराष्ट्र शासनाने जीवन गौरव पुरस्कार दिला पत्रकारितेतील, पण काही पूर्ण परिपूर्तता काही गोष्टीची झाली नाही असं कळतंय मला. पण एक खरंच म्हणजे चालता बोलता इतिहास होता तो. नव्या पिढीला ते आम्ही आमच्यासारख्या पिढीला सुद्धा आम्ही मिस करताना होणार आहे. मग यायचो, बसायचो, गप्पा मारायचो, मग जुन्या गोष्टी सांगायचे, काही काही किस्से सांगायचे. आणि वंदनीय शिवसेना प्रमुखांबरोबर कसा सुसंवाद घडायचा, कसं लिहिल्यानंतर काय त्यांचं मार्गदर्शन मिळायचं, प्रबोधनकारांच्या सोबत सुद्धा त्यांनी काम केले. असे एक दिग्गज पत्रकार, पत्रकार ते ज्येष्ठ, आता मला वाटत नाही या वयाचे कोणी पत्रकार आता असतील. ते एक शिवसेनेच्या वतीनं आदरणीय उद्धवजी, पक्षप्रमुख ठाकरे साहेब हे स्वतः आत्ता आले होते, माननीय संजय राऊत साहेब आले, माननीय सुभाष देसाई साहेब, शिवसेना परिवारानं त्यांच्या सावंत परिवाराच्या दुःखात आम्ही सगळे सहभागी आहोत आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
एक्क्याण्णव वर्षामध्ये ते पुस्तक लिहित होते, त्या पुस्तकाचं शेवटचे काही किस्से बाकी होते, त्याबाबत काय म्हणजे कुठलं पुस्तक लिहित होते?
त्यांचं आत्ता काय झालं म्हणजे मी ब्याण्णव वाढदिवस त्यांचा जानेवारीत झाला तेव्हा मी आलेलो, माझ्या खिशाला एक पेन होतं, म्हणाले अरे छान आहे दे मला. ए सरू, त्यांच्या सुनेला हाक मारलं, पद कागद मागितले, लिहायला गेले तर हाताने लिख लिहिता येईना, वय वय परत्व ते ग्रीप मिळत नव्हती त्यांना, ती पकड मिळत नव्हती. पण त्यांना असं वाटतं कोणीतरी यावं, मी बोलेन, तुम्ही लिहून काढावं, असं त्यांचा एक मनात विचार होता. ते त्यांचं अर्धवट राहिलेलं स्वप्न कसं पूर्ण करता येईल पाहूया.